सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं ते असतो दागिन्यांमध्येही सोने चांदी हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन्स सोबत आता तुमच्या जवळ लग्नकारी असो सण असो वा खास क्षण ओम मयूर ज्वेलर्स मध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने खास तुमच्यासाठी ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना साथी आता कशाला नाशिक पुणे संगमनेर मध्येच आहे आता नवनवीन दागिने आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर जिल्हा अहिल्यानगर संपर्क त्र्याण्णव चव्वेचाळीस संगम सेवाभावी ट्रस्टच्या करहे येथील डेरे इंग्लिश स्कूल मध्ये सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं गेलं या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे उपाध्यक्ष अॅडव्होकेट श्रीराज डेरे संचालिका अंकिता डेरे प्राचार्य सुनील शुक्ला आयुर्वेद कॉलेजचे प्राचार्य सोनल डेरे प्राचार्य निलेश डेरे उपप्राचार्य स्मिता गुंजाळ प्राचार्य प्रदीप सुलाखे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती संस्थेचे अध्यक्ष डॉ भानुदास डेरे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे अंकिता डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्कूलमधील विद्यार्थी स्पर्धा परीक्षांबरोबरच शैक्षणिक अभ्यासात उज्ज्वल यश मिळवतायत अनेक विद्यार्थी राज्यासह देशपातळीवर विविध स्पर्धांमध्ये स्कूलचा नाव लौकिक वाढवत आहेत तर सांस्कृतिक कार्यक्रमातही विद्यार्थ्यांनी आपापले कलागुण सादर केलेत याविषयी प्राचार्य प्रदीप सुलाखे यांनी माहिती दिली आहे तर स्कूलच्या संचालिका अंकिता डेरे यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं कॉंग्रेचुलेशन टू ऑल फॉर गिविंग सच ए टू इयर्स वी हॅव बीन कॉलेज ऑफ इंग्लिश मिडियम ऑफ सायंस फॅकल्टी आवर फर्स्ट बॅच ऑफ एस एस सी वील बी अपॉइंग फॉर द एस एस सी बोर्ड एक्झॅमिनेशन आय एम क्वाईट कॉन्फिडंट दॅट दिस इयर ऑल्सो दिस आउट गोईंग बॅच वी गिवर्स हंड्रेड परसे रिझल्ट आय विश देम ऑल द बेस्ट Their parents to prepare students for board exams of SSC and HSC we are conducting to cycle tests and to prelims. So nearly for one and half month students are getting paper writing, practice and even we are declaring all four exams results. To let them know and correct their mistakes with this year and the month of February, our students are very comfortable while appearing for board examination. As our school is growing day by day, equally progress and development is also observed. Many students are participating in different events like sports, drawing and external exams to have, to have all-round development in it. जुनियर कॉलेज प्री स्कूल एज आवर स्कूल ऑन द वेल इनकरेज स्टुडंट फॉर मॅक्झिमम एक्सटर्नल कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स सच एजर नवोदय मिडल स्कूल अँड हायस्कॉर स्कॉलरशिप महाराष्ट्र टॅलेंट टॅलेंट सर्च सर्च एज एज वेल रमन होमी बाबा बाल वैज्ञानिक एक्झाम आवर स्कूल इज रेग्युलर पार्टिसिपंट ऑफ ऑल ऑलिम्पिड एक्झाम्स अरेंज बाय सायन्स ऑलिम्पिड फाउंडेशन दिस इयर ओव्हरऑल नियर बाय हंड्रेड स्टुडंट हाऊ पार्टिसिपेटेड इन ऑल द ऑलिम्पिड एक्झाम्स अँड रिझल्ट इज अवेटेड as we know a healthy mind in a healthy body so we try to keep our students healthy by the playing participating in different games and sports activities students from several age groups such as under 12 under 14 and under 17 boys and girls participated in many sport events such as rope skipping athletics karate chess yoga volleyball basketball kabaddi tug of war इन तालुका लेवल स्पोर्ट्स मीन्स नियरली 10 स्टुडंट पार्टिसिपेटेड इन दिस 200 मीटर्स एंड 400 मीटर्स रनिंग वी गिव इक्वल ऑपर्च्युनिटी टू ऑल द एक्टिविटीज सो इक्वल वेटेज गोस टू आर्ट एंड क्राफ्ट टू आवर ड्राइंग टीचर मिस्टर भरत शेलके एंड मिस्टर पेंडेकर प्रशांत टेक्स लॉट्स ऑफ एफर्ट्स टू गाइड एंड ट्रेन स्टूडेंट्स टू डेवलप इंटरेस्ट इन ड्रॉइंग एंड कलरिंग आज भक्ति शक्ती मंदिर करे येथे आपल्या लेट गेनुजी डेरे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल ची पंधरावी चा समारंभ सादर होत आहे आमच्या सर्व लहान मुलांनी बाबासाहेब आंबेडकर सीता माता छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज यांना एक समर्पित असा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण सर्व लोकांनी सर्व

या कार्यक्रमासाठी फिजिओथेरपी कॉलेजचे प्राचार्य नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य डी फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम बी ए कॉलेजचे प्राचार्य यांसह शिक्षक विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते सुखदेव गाडेकर सी न्यूज मराठी संगमनेर मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्या सोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा